हॅलो हॅलो, अरे बाया कुठं आहे? हा काय बाया, इथं ताज हॉटेल पशी आलोय मी. कुठं आहे तू? हो, ताज हॉटेलमध्ये. अरे ताज हॉटेल पशी बेटे एक तास झालं उभा आहे मी. कुठं आहे तर बाहेर बरं ये. हो किती आहे खाली, हो किती. काय बेटे, दोन दोन दिवस झाले फोन लावता, दोन दिवस झाले बटे हे करता फोन लावून, बटे तू बोलून घेतलं. हा, 2 दिवस झालं फोन लावून बोलवून घेतलं बटे. इथं आम्ही सकाळपासून काय खाल्लेलं सुद्धा नाही बेटे. तुझी वाट बघत बसला इथं, कवा कुठं फोन बी लागा ना. आणि तू झोप ताज हॉटेलमध्ये निवांत. असलं नसतं बरं का, ते आपल्याला जमत नाही बरं का. हां हां हां, मला काय सांग नको. तर खाली ये लवकर बेटा, सिक्युरिटी गार्ड जाऊन एवढं थर्ड क्लास आहो का आम्ही? हो हां, मी ऐकत नसतो, ऐकत म्हणजे अजिबात नसतो. हो बेटा, एवढे मोठे माणसं आहेत, त्या गर्दीत आम्हाला काय, आम्ही फिरता फिरता आहो का? हो, ऐकत नसतो, यावं लागतंय खाली तो बट्टे. जाऊ दे ना मला मध्ये. काय बेटा असला असतंय होय. दोन दोन दिवस झाले फोन लावायचा आणि पुन्हा असला तमाशा करायचा. खाल्लेलं सुद्धा नाही काय सकाळपासून, पोटात आग पडली. आता इथं झोपणार होतो मी, पण तुझा फोन लागला म्हणून तुला बोलायला लागलोय. मला काय सांगू, खाली ये लवकर. हां हां, यावंच लागतंय. हां, ऐकत नाही मी पट्या, जाऊ दे ना आहे. आता माझी बोलायची इच्छा नाही, लवकर खाली ये. चल, आला का? आलो मग तिकडं, आलो आलो, थांब.